हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण अगदी हेल्दी वेमध्ये ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहोत, ते पण कमी साहित्यात. चला तर मग बघूया आपण. मी दोन वाटी खोबरे घेतले आहे, खोबऱ्याचे काप करून घेतले, दोनशे ग्रॅम खजूर घेतले, त्यातील बिया काढून घेतल्या आहेत, वाटीभर मिक्स ड्रायफ्रूट घेतले आहेत आणि वाटीभर भाजलेले शेंगदाणे. आता हे भाजून मला खूप वेळ झाला, त्यामुळे मी पुन्हा एकदा गरम करून घेते. फक्त आपल्याला फक्त गरम करायचं आहे, त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. भाजल्याने त्याची शेल्फ लाईफ जास्त होते म्हणून भाजून घ्यायचे आहेत. नॉर्मली कढईत मी ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे एकत्रितच भाजून घेतले. शेंगदाण्याची पहिले भाजून साल काढलेली आहे मी. त्याच कढईत अगदी चमचाभर तूप घ्यायचं आहे. आपल्या तुपाचा वापर देखील जास्त करायचा नाही आहे. तुपा तूप गरम झालं की त्यामध्ये आपण बिया काढलेला खजूर टाकणार आहोत. खजूर देखील मला फक्त गरम करायचा आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन आपण त्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून बारीक करून घेऊया. माझ्या रेसिपी कशा वाटल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. मी यूट्यूबर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला, खजूर देखील मेल्ट झाला आहे आपलं छान. आता त्याच खजुराच्या वाटणामध्ये आपल्याला खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. खूप झटपट बनतात हे लाडू. मुलांना स्नॅकच्या डब्यामध्ये देण्यासाठी प्रत्येक आईचा प्रश्न असतो रोज काय द्यायचं, त्यावेळी हा पर्याय अगदी उत्तम आहे, मुलं देखील आवडीने खातील. आता आपण शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट देखील बारीक करून घेऊया. हवे असल्यास तुम्ही इथे जाडसर देखील करू शकतात, पण मी पावडर स्वरूपात करणार आहे, कारण की जाड माझे मुलं काढून टाकतात लाडूमधून. ती पावडर देखील आपल्याला खोबऱ्याच्या वाटणात टाकायची आहे. या रेसिपीमध्ये आपण तूप तूप गूळ जास्त वापरलं नाही, गूळ तर वापरलाच नाही आहे, तूप अगदी नॉर्मल वापरला आहे एक चमचा. हे मिश्रण आपल्याला फक्त गरम करायचं आहे, शिजवायचं नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो असायला हवी आणि गरम झाल्यावर लगेच बंद करायचं आहे गॅस. आपल्याला हाताने छान मिश्रण आपल्याला सगळ्या पावडरला लावून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट लाडूचं प्रमाण आहे, जास्ती गोडाचे होत नाही हे लाडू. आता आपण लाडू वळून घेऊया. लाडू देखील झटपट वळले जातात, दिसायलाच किती छान दिसत आहेत बघा. कोणी सांगेल का यामध्ये आपण गुळाचा वापर केला नाही? मुलं देखील आवडीने खातील. आता सगळे लाडू मी वळून घेते. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पौष्टिक लाडू तयार होत आहेत आपले. कशी वाटली लाडूची रेसिपी? आले ना तोंडाला पाणी? चला तर मग सबस्क्राईब करा. या मंडळी लाडू खायला. Thanks for watching.